नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील रोज घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून राज्याच्या राजकारणातील सर्व घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला ह्या चॅनलवरती पाहायला मिळतील.
गुरुवारी महापालिका निवडणुकीच्या मतदान होणार आहे. मात्र यापूर्वीच आता एक मोठी बातमी समोर आली आहे. गेल्या काही दिवसापासून मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नावानं काही जुन्या व्हिडिओ क्लिप व्हायरल करण्यात येत आहेत. या व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटील यांनी या पक्षाला पाठिंबा दिला आहे, जरांगे पाटील यांनी त्या पक्षाला पाठिंबा दिला आहे असे दावे करण्यात येत आहेत. त्यामुळे अनेकांची दिशाभूल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अखेर आता मनोज जरांगे पाटील यांनी आपली अधिकृत भूमिका जाहीर केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण आंदोलनातील कार्यकर्ते वीरेंद्र पवार यांना फोन करून आपली भूमिका सांगितली आहे. त्यानंतर त्याबाबत वीरेंद्र पवार यांनी माहिती प्र प्रसारमाध्यमाला दिली आहे. मुंबईमध्ये निवडणुकीचं वातावरण खूप जोरदार सुरू आहे. त्याचप्रमाणे एका विशिष्ट पक्षाला मोठा द्यायचा किंवा एखाद्या विशिष्ट पक्षाचा विरोध काम करायचं असा भूमिका देखील जोरदारपणे घेतल्या जात आहे. आणि त्या संदर्भामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मला फोन आला. त्यांनी मला सांगितलं की आपण या निवडणुकीत कोणत्याही पक्षाला कोणालाही कसलाही पाठिंबा दिलेला नाही आणि जे जुने व्हिडिओ फिरते आहेत त्यांना कट करून त्याला एडिट करून व्हायरल केले जात आहेत. अशा पद्धतीने वातावरण निर्माण केलं जात आहे. आपले लोक सर्व पक्षामध्ये आहेत आणि आपले जे सर्व पक्षामध्ये मराठा कार्यकर्ते आहेत त्यांना मराठा मोर्चामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी आपल्या मराठा आरक्षणा आंदोलनासाठी काम केलेलं आहे. अशा वेळी एखाद्या विशिष्ट पक्षाला पाठिंबा देणं किंवा त्याचं समर्थन करणं हे योग्य होणार नाही आणि त्या पद्धतीचा निरोप त्यांनी माझ्यापर्यंत पोहोचवला आहे, असं यावेळी वीरेंद्र पवार यांनी म्हटलं आहे. पुढे बोलताना पवार यांनी असं म्हटलं आहे की कोणत्याही पक्षाला महापालिका निवडणुकीत समर्थन दिलेलं नाही. मागच्या काही व्हिडिओ क्लिपचा व्हायरल करून लोकांच्या मनात गैरसमज निर्माण केला जात आहे. त्यामुळे आपण मुंबईमध्ये कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही नेत्याला समर्थन दिलेलं नाही. ज्यांनी ज्यांनी आपल्या काम केलं, मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा मराठा आरक्षणासाठी गेल्या वर्षी मुंबईत काढण्यात आलेला मोर्चा असेल, त्याला त्याला ज्यांनी पाठिंबा दिला, काम केलं त्यांना मतदान करावं, कोणत्याही एक पक्षाचे समर्थन करू नये अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांची असल्याचं यावेळी वीरेंद्र पाटील यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, जरांगे पाटील यांनी घेतलेली भूमिका ही योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अजून जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.